ते त्यांचा एन्काऊंटर करायला सांगू शकतात, करुणा शर्मा यांचा रणजित कासलेला पाठिंबा. बीड जिल्हा गेल्या डिसेंबरपासून राज्यात चर्चेत आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची अत्यंत निर्घृण पद्धतीने हत्या झाल्यानंतर या जिल्ह्याची देशात चर्चा सुरू आहे. या जिल्ह्यातील गुन्हेगारी बिहार आणि युपीला लाजवणारी असल्याचं वारंवार समोर येत आहे. देशमुख हत्या प्रकरणात अटकेत असलेल्या वाल्मिक कराड याचा एन्काऊंटर करण्याची ऑफर मला होती, असा दावा निलंबित अधिकारी पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी केल्यानंतर खळबळ उडाली होती. त्यातच आता करुणा शर्मा यांनी देखील या वादात उडी घेतली आहे. पोलीस अधिकारी रणजित कासले यांनी काल त्यांना वाल्मिक कराडच्या एन्काऊंटरसाठीची पाच कोटीची ऑफर असे जे सांगितलं आहे, त्यावर कराडला संपवायला ते पाच कोटीच नाही तर शंभर कोटीची ऑफर देखील देऊ शकतात, असं करुणा शर्मा यांनी म्हटलं आहे. धनंजय मुंडे यांची पूर्ण कुंडली कराडकडे आहे, त्यामुळे ती कुंडली उघडपणे लोकांसमोर येऊ नये यासाठी धनंजय मुंडे एन्काऊंटर करायला सांगू शकतात, असं करुणा मुंडे यांनी म्हटलं आहे. पी एस आय कासले यांच्यावर जो गुन्हा दाखल करण्यात आला तो कोणत्या व्यक्तीच्या दबावाखाली झाला याची चौकशी व्हायला हवी, कारण या पाठी फक्त धनंजय मुंडे यांचा फायदा आहे, असंही करुणा शर्मा यांनी म्हटलं आहे.
करू शकतात, पण मला असं वाटतं की बी जे पी आज आज इतकी मोठी पार्टी आहे आणि devendrafadnavis साहेबांची जी छबी आहे खूप चांगली आहे महाराष्ट्रामध्ये. तो मला असं वाटत नाही की बी जे पी त्यांना धनंजय मुंडेला एंटरटेन करेल आणि जरी केला तो मी खूप कडून मतलब याचा विरोध करणार आहे.
एक व्हिडिओ आणखी होता की त्याच्या गेम करू शकतात कराडच्या.
हा, शंभर टक्के. जसं की धनंजय मुंडेचे पुले पुरे काले कारनामांच्या जे चिठ्ठा आहे ते वाल्मिक कराडकडे आहे, तो शंभर टक्के त्यांचा गेम करू शकतात. त्याच्यासाठी त्यांची सेफ्टीसाठी बीड सोडून कोणते दुसरे जेलमध्ये जरी पाठवला तर तो राहू शकतात सेफ. हां, आणि जसे रणजित कासले जे पी आय पोलीस अधिकारी आहे, जे आज त्यांनी स केलेलं आहे की मी सरेंडर होत आहे, तो खूप चांगली गोष्ट आहे. आणि प्रशासना सरेंडर होऊन त्यांना शासन प्रशासनाला मदत करायला पाहिजे. जे त्यांच्याकडे जे पुरावे आहे राजकारणी लोकांचे, ते सी एम साहेबांना आणि गृहमंत्री साहेबांना द्यायला पाहिजे, ज्यांच्याकरता न्याय मिळेल महाराष्ट्राला. आणि असे भ्रष्ट लोकांना एक त्यांची जगा दाखवण्याचा खूप मोठा किरदार तो निभावू शकता. आणि जसं की आज तो असहाय्य झालेला आहे, त्यांना असं वाटते की मी जास्त शासन प्रशासनकडून लढून चालणार नाही, तो खरी गोष्ट आहे. आणि जसं की तुम्ही बघू शकता, मी फोटोच्या माध्यमातून तुम्हाला दाखवू शकतो की ज्यावेळी मी पुर पोलीस स्टेशनमध्ये होती त्यावेळे ॲट्रॉसिटी माझ्या गाडीमध्ये दोन रिव्हॉल्वर टाकण्यात आली होती, जे पोलीस अधिकारी लोकांनीही टाकली होती. आणि रिव्हॉल्वर टाकल्यानंतर ज्यावेळे व्हिडिओ मीडियावरती व्हायरल झाला, तो वेपन ॲक्ट का केस न करता माझ्यावरती एट्रॉसिटी केस केला. एट्रॉसिटी केसमध्ये जे की घर झडती तुम्ही घेऊ शकत नाही, ते गरजेच्या गरजेची ना नाही असते घर झडती, तरी पण डी वाय एस पी स्वयं वीस तीस पोलीसवाले लोक घेऊन परलीतून मुंबईमध्ये आले आणि माझी घरची D Y S P Sunil Jaybhay पुरी पोलीस टीम सोबत माझ्या घरी आले आणि जे माझे नाबालिक मुला मुली होते त्यांना घरमे असताना मी नाही, त्यांचे वडील नाही, तरी पण त्यांनी आमच्या घराची घरती झडती घेतली आणि माझ्या लग्नाचे जे जे पुरावे होते, laptop, iPad, U S B, एक दोन मोबाईल, असं सगळं माझ्या पुरावे जे आहे, ज्याच्यामध्ये माझे लग्नाचे व्हिडिओ आणि फोटो होते, ते सगळे घेऊन गेले. आणि कसं मतलब पोलीस लोकांचा गैरवापर महाराष्ट्रामध्ये चालू आहे, याच्यामध्ये एक पी आय अधिकारी ज्यांच्यावरती अत्याचार झाला आणि आज तो आक्रमी झाला, त्याचा फायदा आपले पुल पोलीस डिपार्टमेंटला आणि जे आपला शासन आहे त्यांना घेतला पाहिजे. आणि जे गलत लोक आहे, जे वाईट म पद्धतीचे वागणारे मंत्री संत्री आहे, आमदार आहे, त्यांना आज शिक्षण या गोष्टीवरती कारवाई करून त्यांना त्यांची जगाव दाख दाखवला पाहिजे.
लग्न.
Bureau report, S B N Marathi, Beed.